तर आता आम्ही आलोय कांदोशीच्या मंदिरात. तर चला आता चप्पल काढू आणि आतमध्ये जाऊन पाया पडून घेऊया. हे आमच्या गावातलं, म्हणजे 2-3 गावं सोडून पुढच्या गावातलं हे मंदिर आहे. कांदोशी म्हणून गाव आहे.
आणि आम्हाला रस्ता भेटतच नव्हता.
तरी बरोबर आलो आपण, कुठंच चुकलो नाही.
बरोबर आहे. चांगलं.
एकदम मस्त वाटतं इकडं मंदिरात. तर चला पाया पडून झालेलं आहे, आता तुम्हाला दाखवतो मी मंदिर पूर्ण आपला. हे बघा मंदिर मस्त, पाय वगैरे मी पडून घेतलेलं आहे.
तुम्ही पण पाय पडून घ्या.
तुम्ही पण पाय पडून घ्या. आणि इथं आहेत आपले भोले बाबा आणि तिथं आहेत गणपती बाप्पा. दिसणार नाही आतमध्ये गेलं तर. आणि इथं आहे श्रेयस, पाय पडून घे. आणि इथं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला हा कुंड आहे, गोमुख तीर्थस्नान. तर हे बघा तुम्हाला दाखवतो, इथं 24 महिने 24 वर्षाचं म्हणजे 24 तास तुम्ही बोलू शकता, म्हणजे पाणी कंटिन्यू इथं, पाणी कधी थांबत नाही या मुखामधून, या कुंडामधून कधी, कुंडामध्ये कधीच पाणी थांबत वगैरे नाही. मंदिर बघा एकदम सुंदर वाटतं, एकदम मंदिर कलर वगैरे खूप पण मस्त मारलाय मंदिराला.
मित्रांनो एकदम प्रसन्न मंदिर आहे.
शांतता आहे एकदम. आणि मंदिरामध्ये कोणच नाही बघा.
हा, आणि आम्ही लहानपणापासून येतो.
लहानपणी आलतो, आता त्यानंतर आत्ता आलोय.
हा.
एकदम मंदिर वगैरे मस्त वाटतंय तसंच्या तसं, आणि एकदम स्वच्छता, एकदम कोकणातली हीच खासियत, एकदम स्वच्छता वगैरे असते. तर चला मग आता जाऊया घरी. आता निघतो घरी, अजून घरी जायला आता आपल्याला 10 मिनटं लागतील, 10-15 मिनटं गाडीवर. चला मग.
तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे, आपली ऍक्टिवा काढली आहे, तर चलो जाऊया. तर हा मंदिर आहे बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता, इथं आहे नदी. तर ही नदी बघू शकता किती मस्त वाटते नदी.
आम्ही इथं फोटो घेऊ. पाणी आता पूर्ण कमी झालं आणि व्ह्यू बघा फक्त तुम्ही, मस्त एकदम कोकणातला व्ह्यू तुम्हाला दाखवतच राहतो मी. चला मग आता जाऊया.
तर मित्रांनो बघा इथं बघू शकता रस्ता खूप खराब आहे आणि वर बघू शकता किती चढाण आहे आणि इथे एक छोटासा धबधबा आणि वर बघू शकता तुम्ही किती मस्त व्ह्यू आहे. व्ह्यू तर ठीक आहे पण हा वाला व्ह्यू लय खतरनाक आहे. तर भेटू थोडासा पुढे अजून. तर मित्रांनो हे बघा इथं खालती नदी आहे, ही नदी बघू शकता तुम्ही. आणि इथं वर डोंगर.
काय झाडी, काय डोंगर. आणि इथं आम्ही दोघं चाललेलो आहे. तर चला भेटू.
वाईड अँगल आहे का?
हा.
आता चाललोय आपण घरी परत, पाय वगैरे पडून झालेला आहे.
चला भेटूया. तर मित्रांनो, हा बघा, हा आहे आमचा गावचा रस्ता. आम्ही ऑफरोडिंग वर आता बाहेर निघालोय. तर हा आहे आमचा रस्ता आणि ऊन पण पडलेला आहे आणि मस्त वाटतंय रस्ता, बघू शकता तुम्ही. तर बाबा चाललेले आहेत एक. चला चला भेटूया नंतरला. तर आपल्या गावची लोक चाललेली आहेत आणि आपण आता थोड्या वेळात गावाला पोहोचूया. गाव म्हणजे पोचू म्हणजे 5-10 मिनिटात लगेच, 5 पण नाही मिनिटं, 4-3 मिनिटं असं पोचू. तर मित्रांनो, हे बघा, इलेक्ट्रिक चावी बंद आहे आणि स्पीड बघा किती आहे. अरे बापरे, जाम स्पीड आहे.
का हो मामा, नमस्कार. थांबा थांबा. पांडू होत्या चिंबोरी पकडून आणा ना. हा थांब, उतर आता. मागितले चिंबोरी. हो, आणाल ना?
हा किती दिवस आहे?
आता उद्या चाललोय आम्ही, आज संध्याकाळी जाऊ पकडायला, संध्याकाळी जाऊ पकडायला. हो, तुम्ही आवाज व्हिडिओ मध्ये काय म्हणता बाकी?
देवची का बघायची, देवची का बघायची ते नाही समजा
का हो तिला असं आणताय तुम्ही बिचारीला?
धरून आणतोय. चला जा जा जा, गाडी घाबर.
मुतली बघा ती. हे आता आमच्या ओळखीचे मारते वाटत ही. आम्ही चालवतो. बघा यांनी काय आणले आता खालून, एवढ्या रस्त्याने चालत चालत जिथून आता आपण आलो, आत्ताही पोचलेत. आमच्या मागून 5 मिनिटांनी गाया घेऊन आलेले आहेत. पांडू होते या
आमच्या इथे आहे ना खालती, बघू आपण.
त्या गायला अजून खूप थकली बिचारी.
पाठवत्या अंगणे.
तर तुम्ही बघू शकता या आजीना झालेत 105 वय चालू आहे यांचं. आजी कशात तुम्ही? अजून सुद्धा बोलतायत या,
बोलतो बाबा, दिसत नाही आता.
फक्त यांना दिसत नाही का आता तुम्हाला?
हं.
बघा तुम्ही अजूनही, म्हणजे जी जुनी पिढी आहे अजूनही खूप जास्त वय आहे यांचं. जुनी पिढी अजून जास्त जगलेली आहे. तशा त्या आजी आहेत.
आज स्वप्न पडले ते खाटो.
हा आजी, तुम्हाला त्रास वगैरे काहीच नाही होत ना?
हा नव्हता.
काय नाही ना? बरे तुम्ही अजून पण. हा हा,
लघवीला जातो.
काय नाही.
स्वतः चालता वगैरे पण तुम्हीच ना?
हो.
बघ.
बघा 105 वय आहे, कोण म्हणेल का अजून पण?
ताव जर जेवता.
जा गाडीत मोबाईल बघत राहू नको.
चालेल, बाय.
गाडीत नको मोबाईल बघू बाबा माझे. गाडी लक्ष लक्ष दे रे बाप सांगतो का कशावर.
चला बाबा.
चला.
ते मोबाईल ठेव बाजूला. बाबा.
पाय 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 पडायला.
नाही माझे रे लेकरा आले तेव्हा धावून करायला माझी बाजरा.
Bye bye.
असू दे, घालवतो.
चला.
जा बाबा.
हो. तर चला मित्रांनो, आता आपण निघालो कल्याणला.
पटपट लवकर कर, लवकर कर.
चालूच आहे. तर मित्रांनो, आता आली बस, चला जाऊया. ओमकार आहे आपल्यासोबत आणि बाबा आले सोडायला आपल्याला. हो चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय स्टेशनवर आणि आता गाडी येईल थोड्याच वेळात. बाकी श्रेयस?
आता घरी चाललो. गाव एक नंबर आहे. व्लॉग तुम्ही एन्जॉय करा ह्यावाला, कारण हा व्लॉग एकदम मस्त होणार आहे. आता आपली स्टोरी बिरी टाकायची चालू झाली आहे. तर 5 मिनिटात ट्रेन येते, बघू, भेटू तुम्हाला नंतरला.
चला मग.